ईडब्ल्यू एस साठी आता ऑल कॅटेगरी क्वालिफाईड राहिले पाहिजे.
राहिले पाहिजे. कारण हे एक्सक्लुसिव्ह कसं असू शकतं? कारण हे S C, S T, O B C हे पूर्ण वेगळा गट आहे, एसईबीसी आणि ईडब्ल्यू एस हा एक इकॉनॉमिक बॅकवर्डनेस नावाचा कॅटेगरी आहे, आर्थिक मागासलेपण. जर या चारपैकी काही लोक आर्थिक मागासलेले असतील आणि ते त्यांच्या कॅटेगरीचा फायदा सोडून, अर्थात ते दोन्ही घेऊ शकत नाहीत, हे तर आलंच. एखादा एस सी आहे तो एकाच वेळी एस सी आणि त्याच वेळी ईडब्ल्यू एस घेऊ शकत नाही, मग तो ते सोडून हे घेऊ शकत असेल त्याला काय प्रॉब्लेम आहे?
येस,
त्याने का न घ्यावं?
ओके ओके म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार मी जर समजा एस टी मध्ये येतो आणि मी इकॉनॉमिकली खूप गरीब आहे तर मला ईडब्ल्यू एस चा फॉर्म भरता आला पाहिजे.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे,
असं का म्हणतायत सर? तर ईडब्ल्यू एस साठी कुठलीच कॅटेगरी, कास्ट हा बेस नाहीच आहे, निकष नाहीच आहे. आर्थिक मागास हा निकष आहे, तर तो फॉर्म भरू शकला पाहिजे. पण प्रॉब्लेम आहे की सुप्रीम कोर्टच्या फायनल जजमेंट प्रमाणे अदर कॅटेगरीज चे बेनिफिट तुमच्याकडे आहे तर तुम्ही ईडब्ल्यू एस फॉर्म भरू नाही शकत. पण याचे दोन अर्थ निघतात. जर मी अदर कॅटेगरीमध्ये जर येत असलो तर आता मी सरांनी बघितल्या बोलल्याप्रमाणे मी एस चे किंवा एस चे बेनिफिट घेतच नाही तर मला एस ईडब्ल्यू एस फॉर्म भरायला प्रॉब्लेम नाही काही.
बरोबर आहे.
पण असं ना शासन फॉर्म भरू देते ना mpsc फॉर्म भरू देते.